आपण पाहत आहात news marathi 15.
ठळक बातमी, विचार नवीन.
पत्रकार परिषद घेण्याचे कारण असे आहे की भुसावळ शहरामध्ये निवडणुकीचे वारे सर्व चालू आहे. प्रत्येकाची या ठिकाणी पत्रकार परिषद होत आहे, परंतु आम्ही समाजाची मिटिंग या ठिकाणी घेतलेली होती आणि सर्व समाजाचे लोक त्या ठिकाणी आले होते. सर्व भुसावळ शहरातल्या कान्याकोपऱ्यातले सर्व गटातटातले लोक एकत्रित त्या ठिकाणी आलो होतो आणि लोकांच्या सुरातून, लोकांच्या इच्छेच्या माध्यमातून ते एकत्रीकरण घडवलेलं होतं आणि त्या माध्यमातून एक नगराध्यक्ष द्यायचा असं या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी द्यायचं ठरलं होतं. ती मिटिंग झाल्यानंतर त्या बराच त्या ठिकाणी खूप गर्दी होती आणि सर्व लोक आलेले होते. तर आम्ही त्या ठिकाणी त्याचं गोपनीयता पाळली का ह्या ही जी मिटिंग आहे याची गोपनीयता ठेवा, याचे फोटो व्हिडिओ व्हायरल करू नका. म्हणून अशा काही राजकीय लोकांना असं वाटलं, आता संतोष चौधरी बोलले का ते ठिकाणी 8 ते 10 लोक घेऊन आले बा कान्याकोपऱ्यात. संतोष भाऊंना सांगतो मी, आम्ही लोक या ठिकाणी रस्त्यावर आंदोलन करणारे लोक आहेत आणि तेही सांगून आंदोलन करतो, शासनाला निवेदन देतो आणि 8 दिवस पहिले तारीख देतो का या दिवशी असं असं आंदोलन होणार आहे म्हणून, आणि मग लोकांच्या हक्कासाठी न्यायासाठी आम्ही रस्त्यावर लावून लढतो. आम्ही का फक्त 5 वर्ष घरात बसून राहत नाही की घरात बसून राहत नाही, इलेक्शन आला का तेव्हा बाहेर निघत नाही, आम्ही कंटिन्यू बाहेर असतो. आम्ही जनहितासाठी लढतो, समाजासाठी लढतो, इतर समाज सर्व समाजासाठी लढतो. जर माझे आंदोलन जर बघितले तर मी प्रत्येक समाजासाठी आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आणि मी एक रेल्वे क्वार्टरमध्ये रेल्वे एरियामध्ये एक लहानसा मोठा झालेलो आहे आणि भुसावळ शहरामध्ये सर्व जाती समाजाचे लोक एक नोकरीनिमित्तानं या ठिकाणी आलेले आहेत. आणि तशा क्वार्टरमध्ये आमच्या क्वार्टरमध्ये एक लाईनमध्ये माझ्या जे क्वार्टर होतं त्या लाईनमध्ये सर्व जाती समाजाचे होतो आणि सर्व जाती समाजाचा मी एक मित्र होतो. तर तशा ढाच्यामध्ये मी तयार झालेला माणूस आहे सर्व जाती समाजामध्ये. मी पुढारी असा माझ्या समाजात स्पेशल राहिलेलो नाही आहे, म्हणजे माझ्या वाड्यामध्ये म्हणजे सांगायचा अर्थ मी रेल्वे क्वार्टर राहिलो, सर्व समाजात सर्व मित्रामध्ये राहिले आणि रिपब्लिकन पक्ष माझ्यासोबत सर्व लोकांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. तर आमच्या अशा पद्धतीने आम्ही टंकी की चोटवर काम करणारे लोक आहे. आम्ही अन्यायाच्या विरोधात पेटून उठणारे लोक आहेत, अन्यायाला हाणून पाडणारे लोक आहेत आम्ही. म्हणून आम्ही काही अशा कान्याकोपऱ्यामध्ये किंवा अशा लपून छपून काही मिटिंगा घेत नाही. जर तर आता तुम्हाला तुमच्या माध्यमातून या ठिकाणी त्या मिटिंगमध्ये किती लोक होते त्याचे व्हिडिओ आणि फोटो तुम्हाला या ठिकाणी मी शेअर करणार आहे आणि तुम्हाला विनंती का ते शेअर करा की हे 2 लोकांची मिटिंग होती, 4 लोकांची होती. तर काम करणं आम्ही एकच विचारधाराखाली काम करतो, लोकांना न्याय मिळवण्यासाठी काम करतो, हाही आमचा उद्देश आहे. परंतु आम्ही आमचा उद्देश इलेक्शन लढवणं आमचा उद्देश नाही आहे, मतदानासाठी आम्ही करत नाही आहे, आम्ही तर जनहितासाठी करतो. काही लोक मतासाठी करतात, 2, 4, 5 वर्ष बाहेर राहायचे, लढायचे. अरे आम्ही लोकांसाठी, झोपडपट्ट्यांसाठी लढलो, मुस्लिम समाजासाठी लढलो, बहुजन समाजासाठी लढलो. आणि या ठिकाणी ज्या आमच्या समाजाची ज्या वेळ येते तेव्हा कोण उभं राहिलं का मागे आमच्या मागे? हां, आमची एवढी मोठी झोपडपट्टी तुटली, आमची झोपडपट्टी गेली. झोपडपट्टी आमचेच नव्हते, झोपडपट्टीमध्ये बहुजन समाजाचे लोक होते, हातमजुरी गोरगरीब लोक होते, रिटायरमेंट लोक होते. अशा लोकांना तुम्ही त्या ठिकाणी झोपडपट्ट्या उद्ध्वस्त केले. त्यावेळेस कोणी मोर्चा, राष्ट्रवादीचा मोर्चा होता का शिवसेनेचा मोर्चा होता का BJPचा कोणी मोर्चा, फक्त आंबेडकर चळवळीतून त्या ठिकाणी मोर्चे धरणे आंदोलन झालेले. बाकी कुठल्याच पक्षाने त्या ठिकाणी आंदोलन केले नाही किंवा न्याय मिळवून देण्याचं काम या ठिकाणी केलेलं नाही आहे. म्हणून तुम्ही म्हणतात का मी समाजाचा आम्हाला समाज माहिती आहे, टाचपिन पडली तर आम्हाला समजतं. अरे मग तुमचे मतं पडतात, तुमचे सीटा पडतात, त्यांनी तुम्हाला समजत का कुठे सीटा पडताय म्हणून, कुठे मतदान कमी म्हणते त्यांनी समजत का? अशा किती टाचपाने पडल्या असेल तुम्हाला समजलं नाही. आणि काय तो म्हणता तुम्ही टाचपण. आणि आम्ही एकदम मान सन्मानाने इज्जतीने या ठिकाणी बोलतो. याच्यापुढे जर तुम्ही ते तोडत असाल तर मग आम्हाला बी त्या पद्धतीने बोलावं लागेल, या विचार करावा लागेल बोलायला. आम्ही आज बी तुमचा मान सन्मान करतो. तुम्ही जर अशा पद्धतीने जर एखादीला कोणाला शिल्लक समजायला लागला असेल तर ती भाषा मग आम्हाला बी ती भाषा वापरावं लागेल. तर अशा पद्धतीने आता हे चालू आहे. बाकीच्या भरपूर गोष्टी बोलायला, तर तसं वेळ आणू नका. जोही असे विरोधात बोलण्याचं बी काही पद्धत असते, काही शब्द सरून करायचं असते. हे बा पहिल्यांदाच भुसावळ शहरामध्ये आमची समाजी एकत्रित मिटिंग झालेली आहे. त्याचं कारण असं की या ठिकाणी भुसावळ शहर हा राखीव झालेला होता आणि राखीव झाल्यामुळे आमची बळसंख्या जास्त असल्यामुळे आणि आम्हाला वाटलं की बा त्या ठिकाणी आमची संख्या ही फुटू नाही, मतदान विचलित होऊ नये, लोकांमध्ये समभरण निर्माण होऊ नये, म्हणून एकत्रित या ठिकाणी करून एका विचाराने आपण या ठिकाणी एक उमेदवार द्यायचा असं या ठरवण्यासाठी आपण त्या मिटिंग घेतलेली होती. आणि ती मिटिंग देखील या ठिकाणी कोण्या कोपऱ्यात नाही घेतली होती, आम्ही आमच्या बुद्धविहारामध्ये मिटिंग घेतलेली होती. कंडारीचा बुद्धविहार आहे त्या ठिकाणी त्या चाळी एरियामध्ये किंवा भुसावळ शहरामध्ये सर्वात मोठं मंदिर आहे ते, म्हणून त्या मंदिरमध्ये आम्ही मिटिंग आयोजित केली त्या पोरांनी आणि तिथे आम्ही मिटिंग घेतलं आणि तिथे सर्व समाजाच्या त्या सर्व तटाकटातले लोक त्या ठिकाणी आले आणि तिथे त्यातून एक सूर निघाला सर्व लोकांच्या माध्यमातून का या ठिकाणी राजू भाऊ सुर्यवंशी यांना नगराध्यक्ष पदासाठी सर्व समाजाचा पाठिंबा असं लोकांनी ठरवलं त्या ठिकाणी. मी थोडी ठरवलेलं आहे, समाजाने ठरवलेलं आहे. मी तर बोललोही नाही का मला उभं राहायचं आहे म्हणून, पण लोकांना वाटलं ना का राजू सूर्यवंशीला उभं करा, कारण माझी लोकप्रियता जर लोक समाजामध्ये असेल आणि समाज मला जर मानत असेल, समाज माझा जर नाव घेत असेल तर तो समाज शिल्लक आहे का?